नमस्कार, आज आपण कढीपत्त्याची एक सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत आणि अतिशय साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. आणि मला तर असं वाटते की प्रत्येक गृहिणीने हा पदार्थ घरामध्ये ठेवलाच पाहिजे नेहमीसाठी अगदी. तर कढीपत्ता हा सहज असा उपलब्ध होणारा पदार्थ आहे आणि आपण मार्केटलासुद्धा तो मिळतो. मी माझ्या घरी कढीपत्त्याचं झाड आहे, तर त्याच्या थोड्या छोट्या छोट्या फांद्या तोडून आणि त्याच आपण छान धुवून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे त्याचे पाणी झटकायला आपल्याला सोपं जातं. आणि ते पाणी झटकून आणि त्याचे पानं वेगळे करून मी छान कॉटनच्या कपड्यावर ते सुकवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर एका कढईमध्ये थोडं तेल घेऊन आपण व्हिडिओत पाहू शकता की छान पद्धतीने मी अगदी कुरकुरीत असा हा कढीपत्ता तयार करून घेतलेला आहे. आणि छान त्याला आपण एक एक पान जे आहे तर चुरचूर त्याचा आवाज येत आहे, कारण ते ओलं आहे. आणि असं सगळे आपण छान पद्धतीने ते कुरकुरीत करून घ्यायचे आहे. आणि याला तेलसुद्धा अतिशय कमी लागतं. हे तळून झाल्यानंतर तेल शिल्लक राहतं आणि त्यातच आपण दुसरा जो कढीपत्ता आहे तो सुद्धा थोडा थोडा कुरकुरीत असा करून घ्यायचा आहे. तर ही चटणी आपण घरात का ठेवायची आहे, कारण त्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण हे भरपूर असतं. व्हिटॅमिन ए, बी आणि सी सुद्धा यामध्ये भरपूर प्रमाणात आढळून येतं. कॅल्शियम, फॉस्फरस आणि आयर्नचं प्रमाणही यामध्ये भरपूर आहे. साऊथ इंडियामध्ये याचा भरपूर प्रमाणात वापर केला जातो. आणि कढीपत्ता हा केसांसाठी, त्याचप्रमाणे पोटासाठी, मधुमेह आणि हार्टसाठी सुद्धा गुणकारी आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की आपला कढीपत्ता हा तळून झालेला आहे आणि त्यासोबत मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. आणि आपल्याला त्याचे साल काढायचे असले तर आपण काढू शकता, नाही काढले तरी चालेल. तर असे हे शेंगदाणे घेऊन मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेले आहे आणि याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे आणि यातला थोडासा मी बाजूला काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण हा जो कढीपत्ता आहे पहा छान असा कुरकुरीत झालेला, तर तो सुद्धा आपण पॉटमध्ये टाकून घेणार आहोत. आणि त्यासोबत तिखट आणि मीठ एक एक चमचा मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि ते छान मिक्सरला आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आणि माझी अशी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा.
आणि ह्या चटणीचा उपयोग जो आहे तर तो मी इतर भाज्यांमध्ये सुद्धा करते. एखादा चमचा आपल्या रोजच्या भाजीमध्ये टाकला तर कढीपत्ता टाकल्यानंतर तो बाजूला काढला जातो, पण ही चटणी जर आपण टाकली तर ती बाजूला काढली जात नाही आणि ती आपल्या पोटात जाते आणि त्याचे फायदे आपल्याला मिळतात. आणि त्यानंतर हा जाडसर जो कूट तयार केलेला होता तो आपण यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि थोडं तिखट आणि मीठ मला कमी वाटल्यामुळे पुन्हा थोडंसं त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता छान आपण ते एकत्र करून घेणार आहोत. आणि या ठिकाणी मी थोडेसे भाजलेले तीळसुद्धा वापरलेले आहे. तर थोडे भाजलेले तीळ टाकूनसुद्धा आपण हे छान मिक्स करायचं आहे की आपली कढीपत्ता चटणी तयार आहे. धन्यवाद. तर नक्की कराल ना मैत्रिणींनो ही चटणी घरी, आणि तसं केली की मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.